लहान गझल होते. करतो तुझी चहाडी हा चाळ सांजवेळी, करतो तुझी चहाडी हा चाळ सांजवेळी, कान्हास भेटण्याचे तू टाळ सांजवेळी. हमसून त्यास घेण्या असतो हवा शहारा, हमसून त्यास घेण्या असतो हवा शहारा, येते मिठीत त्याचे आभाळ सांजवेळी. आणि वर्दळ सभोवतीची बघ ओसरेल आता, वर्दळ सभोवतीची बघ ओसरेल आता, एकांत त्रास देतो सांभाळ सांजवेळी. गंधाळ मोगऱ्याने होशील धुंद तेव्हा, गंधाळ मोगऱ्याने होशील धुंद तेव्हा, येऊन एकदा तू कवटाळ सांजवेळी. आणि माझ्या सवे कधी जर आलेच दुःखदारी, माझ्या सवे कधी जर आलेच दुःखदारी, समजून आपले तू कवटाळ सांजवेळी. आणि पोटात मद्य जाता निघते भडास सारी, पोटात मद्य जाता निघते भडास सारी, होते मुकी व्यथाही वाचाळ सांजवेळी. करतो तुझी चहाडी हा चाळ सांजवेळी, कान्हास भेटण्याचे तू टाळ सांज.